मल्टीस्टेट पतसंस्था अर्बन निधी यांच्याकडून फसवणूक झालेल्या लाखो बीडकरांच्या प्रश्नावर लक्ष द्यायला राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार यांना जवळपास दीड वर्ष लागलं. असो, त्यांनी लक्ष दिलं एवढी सुद्धा आमच्यासाठी समाधानाची गोष्ट आहे. मात्र Archana Kute यांना पुणे येथून बीड येथे ताब्यात घेऊन एस पींच्या ऑफिसमध्ये आणल्यानंतर त्यांना सोडून दिलं ते कोणत्या अधिकाऱ्यानं आणि त्या अधिकाऱ्यावर काही कारवाई होणार का नाही हा खरा प्रश्न आहे. या आणि अशाच विषयावर आपण पुढील काही वेळात चर्चा करणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यामध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं सरकार येऊन आता जवळपास दहा महिन्यांचा कालावधी पूर्ण होतो आहे. या दहा महिन्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री असणारे अजित पवार यांच्याकडं बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आलं. त्यामुळं बीड जिल्हावासियांना विकासाचा रथ सुसाट वेगानं धावेल अशी अपेक्षा होती. अजित पवारांनी बीडमध्ये आल्यानंतर सी ट्रिपल I T असेल किंवा एम I D सीतील काही उद्योगांच्या बाबतीत असेल किंवा बीडच्या रेल्वेच्या प्रश्नावर असेल किंवा बीड शहरातून जाणाऱ्या वेगवेगळ्या महामार्गांच्या प्रश्नासंदर्भात असेल, पॉझिटिव्ह आणि चांगली भूमिका घेतली आहे. त्यामुळं अजित पवारांकडून अपेक्षा देखील वाढल्या आहेत. मात्र तब्बल दीड ते दोन वर्ष बीडकर ज्या पतसंस्था चालकांच्या फसवणुकीमुळे भरडले गेले आहेत त्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो किंवा उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार असो यांना वर्ष दीड वर्ष वेळच मिळाला नाही. म्हणजे मागच्या महिन्याभरात अधिवेशनाच्या काळामध्ये कुठंतरी एक नादी लावायचं म्हणून कदाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या विषयावर गांभीर्यानं चर्चा करून तातडीनं ठेवी परत कशा मिळतील या बाबतीत निर्णय घ्या किंवा व्यावसायिकांची नियुक्ती करा अथवा उर्वरित आरोपींना अटक करा असे आदेश दिले. त्यानंतर काहीच झालेलं नाही गेल्या पंधरा वीस दिवसात. आणि अजित पवार यांनी बीडच्या दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये बीड जिल्ह्यातील पतसंस्था, अर्बन निधी आणि मल्टीस्टेटकडून फसवणूक झालेल्या लोकांच्या प्रश्नासंदर्भात एक विशेष बैठक घेतली. त्याबद्दल खरोखरच अजित पवारांचं कौतुक. पण अजित पवारांना कदाचित एक गोष्ट माहीत नसेल की Archana Kute आणि Suresh Kute यांच्या विरोधात बीड शहर आणि माजलगाव शहर पोलिसात दोन वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल होते. त्यानंतर त्यांच्या विरुद्ध शेकडो गुन्हे दाखल झाले, पण सुरुवातीला हे दोन गुन्हे दाखल होते आणि त्याच गुन्ह्यामध्ये सुरेश कुटेंना पुण्यातील बाणेर येथून त्यांच्या फ्लॅटवरून पोलीस अधिकाऱ्यांनी बीडला ताब्यात घेऊन आले. बीडला ताब्यात घेऊन जे पोलीस अधिकारी आले त्यांनी त्यानंतर तत्कालीन एस पी नंदकुमार ठाकूर यांच्याकडे त्यांचा ताबा दिला. नंदकुमार ठाकूर यांनी तातडीनं या दोघांना अटक करून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करणं अपेक्षित होतं. पण ठाकूरांनी काय केलं, कुटे मॅडम ज्या होत्या त्या कुटे मॅडमला कदाचित रेड कार्पेट टाकलं आणि रेड कार्पेट टाकून त्यांची अवभगत केली, त्यांना कॉफी पाजली शासकीय खर्चाने आणि ती कॉफी पाजून त्यांना बाहेर पाठवून दिलं. म्हणजे ठाकूरांचा हा कुठला कायदा होता? जर का एखादा आरोपी एकपेक्षा जास्त गुन्हे करत असेल किंवा त्याच्यावर जर का आर्थिक गुन्हे असतील तर त्याला एखाद्या बाहेरच्या जिल्ह्यातून अटक केल्यानंतर एस पींसमोर हजर करणं इतकं गरजेचं होतं का? बरं केलं. ज्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांनी या दोघा नवरा बायकोंना ताब्यात घेऊन आले त्यांचं कौतुक तर सोडा किंवा त्यांना बक्षीस तर सोडा, पण ठाकूरांनी काय केलं तर ठाकूरांनी Archana Kute यांना अटक न करता त्यांना सोडून दिलं. Archana Kute मॅडमला देखील तेवढंच पाहिजे होतं. त्या तिथून जे निघाल्या त्या गायबच झाल्या. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ज्या कुटे दाम्पत्यानं बीड जिल्ह्यातीलच नव्हे तर मराठवाड्यातील आणि विदर्भातील सुद्धा लाखो ठेवीदारांचे जवळपास पाच ते दहा हजार कोटी रुपये खाल्ले, स्वतःच्या प्रॉपर्टी वाढवल्या, स्वतःचे उद्योग वाढवले, स्वतःच्या बेनामी संपत्ती वाढवल्या, अक्षरशः परदेशामध्ये पैशाची गुंतवणूक केली आणि ढेकर देखील दिला नाही. त्या कुटे दाम्पत्यावर कारवाई करण्याची संधी जेव्हा नंदकुमार ठाकूर यांच्यासारख्या एस पीला आली तेव्हा त्यांनी काय केलं तर या Archana Kute मॅडमला कुठली कारवाई न करता सोडून दिलं. मग ताब्यातच कशाला घेतलं होतं? जर का फक्त सुरेश कुटेंनाच जर का ताब्यात घ्यायचं होतं आणि त्यांनाच अटक दाखवायची होती तर कुटेंनाच घेऊन यायचं, त्यांच्या बायकोला तिथंच ठेवून द्यायचं, त्यांना इथं आणायचं, तामजाम करायचा, पेपरबाजी करायची आणि अचानक त्यांना सोडून द्यायचं. त्या दिवशीपासून म्हणजे सहा जून दोन हजार चोवीस पासून तब्बल आज चौदा ते पंधरा महिने झाले कुटे मॅडम फरार आहेत. बरं, या कुटे मॅडम फरार आहेत म्हणजे ह्या काही आकाश पाताळात गेलेल्या आहेत का तर निश्चित नाही. दुबई किंवा अमेरिकेत किंवा लंडनमध्ये, फ्रान्समध्ये गेल्या का नाही, त्या पुण्यातच आहेत. आमच्या सोर्सने अशी माहिती सांगितली की पंचवीस जून ते तीस जून दोन हजार पंचवीसच्या दरम्यान या Archana Kute महाबळेश्वरमधील एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मुक्कामाला होत्या. जर का राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार यांना खरोखरच या आरोपींना अटक करायची असेल आणि कठोर शिक्षा करायची असेल आणि ठेवीदारांप्रती त्यांचा जर का थोडाफार जरी सहानुभूती किंवा संवेदनशीलता असेल ना, तर त्या महाबळेश्वरच्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन जर का त्यांच्या यंत्रणेने सगळे जर का रेकॉर्ड चेक केले तर Archana Kute होत्या का नाही मुक्कामाला, तिथलं सीसीटीव्ही जर का चेक केलं तर Archana Kute त्या काळ आम्ही जी पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीसचा काळ सांगतोय त्या दरम्यान होत्या का नाही हे सगळे डिटेल कळेल. त्यानंतर त्या तिथून कुठं गेल्या, त्यांच्याकडे कोणते मोबाईल आहेत याची जर का डिटेल काढायचीच म्हणलं तर एका दिवसात एका तासात अर्चना कुटेंच्या मुसक्या आवळल्या जाऊ शकतात. पण पोलीस डिपार्टमेंटलाच त्यांना अटक करायचं नाही अशी आता शंका येऊ लागली. आणि इकडं अजित पवार असो किंवा देवेंद्र फडणवीस असो, नुसत्या बैठकावर बैठका घेऊन लोकांना म्हणजे जे ठेवीदार आहेत त्यांना दिलासा देण्याचा उद्योग करतायत. खोटा दिलासा नकोय दादा किंवा भाऊ. जर का खरोखरच कारवाई करायची असेल ना तर जिजाऊ पतसंस्था असेल, राजस्थानी मल्टीस्टेट असेल, साईराम अर्बन असेल किंवा ज्ञानराधा असेल किंवा छत्रपती मल्टीस्टेट असेल, अशा ज्या काही मल्टीस्टेट आहेत ना त्याच्या सगळ्या संचालकांवर तातडीनं अटकेची कारवाई करून त्यांची प्रॉपर्टी अटॅच करून त्यांचे जे कोणी सी ए होते, त्यांचे जे कोणी लीगल ॲडवायझर होते, त्यांचा जे काही लीगल पॅनल होता, त्यांना वेगवेगळ्या प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी जी काही बँकांची मदत व्हायची त्या सगळ्यांवर अटकेची कारवाई करणं गरजेचं आहे. तरच इथून पुढं अशा पद्धतीनं सर्वसामान्य माणसाला लुबाडणूक करताना शंभर वेळेस विचार केला जाईल. आज काय झालंय म्हणजे Archana Kute बाहेर आहेत, त्यामुळं त्या सगळ्या कुटे ग्रुपचा जो काही कार्यक्रम आहे किंवा कुटे ग्रुपचं जे काही संपत्ती आहे ती विकण्यासाठी त्या प्रयत्न करतायत. ठेवीदारांना मात्र अद्यापर्यंत एक छदामही मिळालेला नाही. लोकांनी घामाचा पैसा तिथं ठेवला होता. Suresh Kute चौदा पंधरा महिन्यापासून सरकारच्या जावाई असल्याप्रमाणे जेलमध्ये भाकरी तोडतायत, हे त्यांनाही काही घेणं देणं नाही. आपण फार फार तर काय एक दोन पाच वर्ष आपल्याला शिक्षा होईल, सात वर्ष होईल, दहा वर्ष होईल, तितक्या दिवस मध्ये जाऊ किंवा जामिनावर येऊ, दोन तीन वर्षांना बाहेर पडू, लोक विसरतील आणि आपण पैसे पचवू शकू. काळ सोकावतोय अजितदादा, आणि त्याच्यामुळं अशा कुटेंसारख्या हरामखोर माणसांना किंवा फसवणूक करणाऱ्या, दरोडे घालणाऱ्या या चोरांना, व्हाईट कॉलर जे कोणी दरोडेखोर आहेत ना त्यांना ज्या अधिकाऱ्यांनी सोडलं ना, मग ते तत्कालीन डीवायएसपी असोत, तत्कालीन आर्थिक गुन्हे शाखेचे पी आय असोत किंवा तत्कालीन एस पी असोत, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. यांनी त्या काळात शेकडो तक्रारी स्वतःच्या बुडाखाली दडू दडपून ठेवल्या होत्या. कुणीही जर का तक्रार द्यायला डीवायएसपी कडे गेलं तर तो डीवायएसपी सांगायचा की थोडं थांबा, आम्ही जरा कारवाई करतोय, आणि तिकडं लगेच कुटेंना फोन केला जायचा आणि दहा पाच लाख रुपये ताब्यात घेतले जायचे आणि जिकडं तिकडं तक्रार रफादफा व्हायची. हा सगळा प्रकार बीडकरांनी अनुभवलाय. एकदा या जे ठेवीदार आहेत ना त्यांच्यासोबतच बैठक घ्या, अगदी तुम्हाला डीपीसी हॉल सुद्धा पुरणार नाही. आणि या सगळ्यानंतर खरी काय जी काही परिस्थिती आहे ना ती जाणून घ्या. केवळ आदेश देऊन उपयोग होणार नाही किंवा आरोपीला अटक करण्यासाठी टास्क फोर्स लावा, एस आय टी नेमा, यांनी काहीच होणार नाही. पोलिसांनी जर का ठरवलं आणि सरकारने जर का मनात आणलं ना तर Archana Kute पाताळात जरी लपल्या असतील ना तरी सुद्धा त्यांना शोधायला वेळ लागणार नाही. पण ती मानसिकता असायला हवी. जनतेप्रती आपण काहीतरी देणं लागतो, केवळ गप्पा मारून जनतेचं पोट भरणार नाही आणि समाधानही होणार नाही. हे ज्या दिवशी अजित पवारांच्या लक्षात येईल ना त्या दिवशी खरोखर बीडचे जे कोणी पीडित ठेवीदार आहेत किंवा बीड जिल्ह्यावासीय जे कोणी विकासाच्या दृष्टीनं त्यांच्याकडे नजरा लावून बसलेत त्यांचं समाधान होईल असं म्हणायला हरकत नाही. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.